नमस्कार. गेल्या 4 दिवसापूर्वी वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या शासकीय निवासस्थानी EDने छापा मारलेले. त्याचसोबत 12 ठिकाणी EDने छापेमारी केलेली. त्यामध्ये अनिल कुमार पवार यांच्या पुतण्याकडे 1 करोड 33 लाख रुपये रोख, तर अनिल कुमार पवार यांच्या घरी बँक अकाउंट आणि चेक आणि स्लिप असे भरपूर पेपर सापडलेले आहेत. विशेष म्हणजे अनिल कुमार पवार आणि YS Reddy ह्यांच्यामध्ये बांधकाम परवानगीसाठी प्रति स्क्वेअर फूट एक फिक्स रेट ठरवून मगच बांधकाम परवानगी दिली जात असे. पवार ह्यांचे प्रति स्क्वेअर फूट मागे 25 रुपये आणि रेड्डी ह्यांचे प्रति स्क्वेअर फूट मागे 10 रुपये, म्हणजे बांधकाम व्यावसायिक ह्यांना शासनाची ठरलेली फी ह्या व्यतिरिक्त 35 रुपये प्रति स्क्वेअर फूट जास्त भुर्दंड पडत असे. हे EDने आता ओपन केलेले आहे. आजच दिलेल्या प्रेस नोटमध्ये EDने हे सर्व सांगितले आहे. पण ह्या व्यतिरिक्त अजून किती भ्रष्टाचार केला आहे तो पुढे पुढे कळेलच. EDनी सकाळी 7 वाजल्यापासून तर रात्री 1:30 वाजेपर्यंत वसई शासकीय निवासस्थानी सर्च ऑपरेशन केल्यानंतर EDकडे देखील भरपूर अशा पेपर आणि भरपूर अशी माहिती त्यांनी गोळा केलेली आहे. आता वसईतील नामचीन बिल्डर, वसईतील आर्किटेक्ट आणि वसईतील अजून बोगस कामकाज करणारे काही अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर ह्यांच्यावरती देखील EDची करडी नजर आहे. सर्वच मासे गळ्याला लागणार अशी शक्यता दिसत आहे. पवारांना कालच EDने एक समन्स देखील दिला होता आणि ह्या समन्स नंतर आज अनिल पवार EDच्या वरळी येथील कार्यालयात गेले होते. आता ह्या 3-4 वर्षात पवारांचा आणि गेल्या 15 वर्षात रेड्डीचा जो काही भ्रष्टाचार आहे तो ED आता स्लोली स्लोली परंतु सगळ्यांना ह्या जाळ्यात खेचणार आहेत असं दिसत आहे. आता पुढे पुढे सर्व लवकरच कळेल ह्या जाळ्यात अजून कोणते मासे अडकले आहेत ते देखील लवकरच समजेल. Vasai Live News साठी दिलीप डाबरेसह अब्दुल कलाम. नमस्कार.